शास्त्रकार म्हणतात की आहार निद्रा भयमैथुनम च सामान्यमेत पशुभिर नराणाम धर्मो ही एक विशेषो अस्ति. आहार म्हणजे भाकर खाणे, आहार म्हणजे भाकर खाणे, निद्रा म्हणजे झोप घेणे, आहार निद्रा भय मैथुनम च. भय म्हणजे भीती वाटणे, वाघाला सुद्धा भीती वाटत असते. सिंहावलोकन शब्द आहे, त्याला कुठून तरी मेमरी दिलेली वरून की तुला ज्यावेळेस मृत्यू जवळ येईल त्यावेळेस तुझी आयाळ गळून पड गळून पडेल, तुझ्या मानेवरचे केस जे गळ्यावरचे केस आहे ते गळून पडतील, म्हणून तो वारंवार मागं बघत जा. ते सिंह हा अवलोकन करत असतो पाठीमागं की माझी आयाळ पडली का, माझी आयाळ पडली का. आणि त्या आयाळीची त्याला भीती असते, ती आयाळ पडण्याची त्याला भीती असते की एक दिवस ही आयाळ पडेल आणि माझा मृत्यू ओढवेल, म्हणजे भीती त्यालाही आहे. आहार म्हणजे भाकर खाणे, जनावरं सुद्धा भाकर खातात, गवत खातात. निद्रा म्हणजे ते सुद्धा झोप घेतात. मांजरी फक्त दिवसातून चारच तास जागे असतात, बाकी वीस तास कमीत कमी अठरा ते वीस तास मांजरी झोपत असतात. अशीही काही काही माणसं आहेत बारा बारा वाजता उठणारी, मांजरीच्या कुत्र्याच्या वंशाचे. माणसाचं लक्षण वेगळं आहे, ते लक्षण तुम्हाला ऐकल्यानंतर कळेल. आहार निद्रा भय मैथुन आमच्या लेकरा बाळांना जन्म देणे, संसार करणे सामान्य मेत पशुभीर नराणाम. पशुमध्ये आणि माणसामध्ये ही गती सारखी आहे, काही वेगळीकता आहे का त्यांच्यामध्ये? वेगळीकता नाही आहे. पण वेगळीकता पुढची अशी आहे की धर्मो ही एक विशेष असते. धर्मच तुमच्या आमच्यामधला वेगळा आहे, फरक आहे, विशेष आहे. कधी कुठलं जनावर तुमच्या देवाचा विशेष कपाळाला लावताना दिसलं का हो? काय पडलेले त्याला कसला धर्म कळतो? काही आपल्यावरती प्रेम करतात, कुत्रा आपण गेल्यानंतर शेपूट हलवतं, मांजर म्याव करत जवळ येतं, दुसरं एखादं काही प्राणी पाळला तर तोही जवळ येतो, पण त्यांना भक्तीचं धर्माचं काही ज्ञान नाही आहे. धर्मो ही एक विशेष असते, धर्मही एक तुमच्या आमच्यातला त्यांच्यामधला हा फरक आहे. पण धर्मेन हीना पशुभी समाना. तुमच्याकडे जर धर्म नसेल, देवदेव नसेल, नीतिमत्ता नसेल, चांगुलपणा नसेल, धर्मशास्त्र नसतील, तर धर्मेन हीना पशुभी समाना, जनावरामध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक नाही, काहीच फरक नाही. मग हा आपला जन्म झालाय तरी कशासाठी? अर्जुनाने देह जेव्हा त्याची गाथा वाचली ना, आणि साधारण माणूस नाहीये तो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो खूप अवर्णनीय आहे, त्याचं जे गुणगौरव आहे ते न करण्यासारखे आहे. म्हणून देवाने त्याचा अभिमान घेऊन त्याला आपल्या बरोबरीने ठेवलेले. कधी भगवद्गीता जर वाचली तुमच्या लक्षात येईल, अर्जुनाला दहाव्या अध्यायामध्ये देवाने स्वतःची विभूती मानलेली आहे. पांडवाणाम धनंजय, पांडवांमध्ये जर सर्वश्रेष्ठ कोणी असेल तर तो धनंजय म्हणजे मी आहे. हे अर्जुनाची बरोबरी कृष्णाने आपल्यासोबत केलेली आहे. साधारण माणूस नाहीये, पण रडायला लागला. त्वक्चैव परिदह्यते, माझी त्वचा जळू राहिली आहे, माझ्या रोमा रोमामध्ये कंप सुटलेला आहे.
अशा कंपाने अर्जुन व्यथित झाला. मग गांडीवम संस्रते हस्त्वा त्वक्चैव परिदह्यते, धनुष्यबाण गळून पडला, हातामधलं धनुष्य गळून गेलं आणि रडायला लागला. रडल्यानंतर शुष्क झाली त्वचा, वाणी त्याची शुष्क झालेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये तो जी भाषा वापरतोय, भाषा करतोय, ती भाषाही विचार करण्यासारखी बंधूंनो. त्यांनी साधारणपणे रडणं मानलेलं नाहीये की मला युद्ध करायचं नाही, मला परीक्षा द्यायची नाही, मला किंवा शाळेला जायचं नाही, सर खूप मारतात, मला काही काम करायचं नाही, असं रडणं नाही आहे. त्याचं रडणं स्वाभाविक आहे, व्यवहारिक आहे. त्याच्या रडण्याला कुठंतरी धर्मशास्त्राचा आधार आहे. मग तो पहिल्या अध्यायाच्या शेवटी शेवटी म्हणतो की ह्या जर माणसांना मारलं तर कुलघ्नानाम कुलशच पतंती पितरो हेशा लुप्त पिंडोदक क्रिया, ही पितर मरून जातील, खाली पडतील, त्यांच्या पिंड क्रिया संपून जातील, बरंच काही मला त्यांच्याविषयी भोगावं लागेल आणि या सगळ्या विधवा झालेल्या स्त्रिया व्यभिचारी होतील आणि यांच्यामधून वर्णसंकर निर्माण होईल. कृष्णाने हे सगळं बोलणं ऐकून घेतलं, पण ऐकून घेतल्यानंतर देवाला त्याच्या रडण्याशी काही प्रयोजन नव्हतं, देवाला वास्तविकता मांडायची होती. आणि मग कृष्ण त्याला म्हणतात की बाबा तुझं जे वागणं आहे, रडणं आहे, हे रडणं मूर्खपणाचं लक्षण आहे. क्लैब्यम मास्मगम पार्थ, अर्जुना तुझे रडतोय ना, हे रडणं ध्येयाला धरून नाहीये, व्यवहाराला धरून नाहीये, नीतिमत्तेला धरून नाहीये, परिस्थितीला धरून नाहीये. तुझं हे रडणं एखाद्या लहान लेकरासारखं आहे. अशोचानन्य शोचस्त्वम प्रज्ञा वादांश भाषते. हे विरागी माणसाला, चांगल्या शोक न करणाऱ्या माणसाला, विद्वान माणसाला, प्रज्ञावान माणसाला असा शोक करणं शोभत नाही. रडू नकोस, रडणं योग्य नाहीये. तू जे रडतोय ना त्या रडण्याचा मी गाभा तुला सांगतो. पटकन देवाने सांगितलं की नैनम छिदंती शस्त्राणी. मग त्या श्लोकापासून आत्म्याचं विवरण देव सांगतोय. आणि ह्या श्लोकामध्ये आजच्या चिंतनाचा जो श्लोक आहे तो देवाने सांगितला की बाबा अर्जुना, अरे ज्याविषयी तू रडला किंवा ज्याविषयी रडतोय ही माणसं पहिलीच मेलेली आहे. एका शब्दामध्ये सगळं संपलं, पहिलीच मेलेली आहे. आता यांच्यामध्ये काही राहिलेलं नाहीये, हवा फक्त यांच्यामध्ये जातीये. भात्यामध्ये हवा घाला तो भाताही फसफस करेल ना. तुमच्या छाती वरखाली होते, पोट वरखाली होतं म्हणून तुम्ही जिवंत आहात का? नाही. देवाने परिभाषा सांगितली जिवंत असण्याची. अरे ज्या क्षणी द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला गेला, एका स्त्रीची अब्रू हातामध्ये आली आणि एका स्त्रीची अब्रू हजारो माणसासमोर ऐंशी ऐंशी नव्वद वर्षाच्या विरागहीन माणसांसमोर ज्यावेळेस तिची अब्रू काढल्या गेली त्यावेळेस धर्म कुणाला आठवला नाही, आणि त्यावेळेस जगणं कुणाला आठवलं नाही, त्यावेळेस नीतिमत्ता कुणाला आठवली नाही, त्यावेळेस शास्त्र कुणाला आठवलं नाही, त्यावेळेस देव कुणाला आठवला नाही. ही बडी बडी माणसं समोर बसलेली मोठी धाकटी पितामह ज्यांना म्हणतो द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, सगळी मानांकित असलेली माणसं त्यावेळेस तिथं शंड होऊन बसलेली होती. ही माणसं तेव्हाच मेलेली आहे.
आयानो, ज्या दिवशी तुम्ही चुकीचं वागणं सुरू कराल, तुमचं जगणं फक्त मृत यंत्रवत आहे. तुमचं जगणं यंत्रासारखं आहे. रोबोटमध्ये सुद्धा एक प्रकारे प्राण असतात, त्याच्यामध्ये जी चिप असती ती चिप सगळं काम करून घेते. तुमच्यामधला मेंदू आणि श्वास दोन महत्त्वाच्या गोष्टी जर काढल्या तर तुमच्यामध्ये काय हो, नाशिवंत काया, सगळं शरीर खराब झालेलं, सगळं शरीर खराब झालेलं काय त्याच्यामधलं काहीच राहत नाही ना. अर्ध्या एक तासामध्ये पांढरं फटक पडायला शरीर होतं, केस संपतात, सेल संपतात, रक्त पिवळं व्हायला सुरुवात होते, रक्त तोंडातून यायला सुरुवात होते. आणि मग तुमचं जे जे प्रेम केलेलं शरीर असतं, ज्या शरीरावरती तुम्ही अतोनात प्रेम करतात, दिवसातून हजार वेळा आरशाकडे जातात, केसांना सावरतात, बोवायांना सावरतात, हजार वेळा साडीला बघतात, पदराला बघतात, पॅन्टला बघतात, शर्टाला बघतात, ते शरीर मेल्यानंतर क्षणभर सुद्धा कोणी सांभाळायला तयार नाहीये, कोणीच घरामध्ये ठेवत नाही ना. आतापर्यंत ज्या लोकांनी मातृपितृ छाया, आई वडिलांची पुण्याई, नवे नवे काय काय शब्द लिहिले असतील, आईची कृपा, बापाची कृपा, दादाचा पप्पाचा आशीर्वाद, काय काय ज्यांनी लिहिलं असेल, मला सांगा मेला मेल्यानंतर त्या लोकांनी बॉड्या जतन करून ठेवल्या का? नाही ठेवता येत ना, नाहीच ठेवता येत. ठेवता जरी येत असली तरीही ठेव ठेवली नसती. कारण काय? कारण त्याचं सांगू तुम्हाला, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे बा कोणी नाही, झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती, सांडोनिया पळती रांडा पोरे, बाईल म्हणे हे आता मरता तरी बरे, नाशिले घर थुंकुनिया. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, देत घेत राहा, आदान प्रदान जोपर्यंत चालू आहे, देणं घेणं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आई आई आहे, बाप बाप आहे, भाऊ भाऊ आहे, मुलगा मुलगा आहे, मुलगी बायको बायको आहे. एखादा लहान लेकरू असेल तो तुमची पाच वाजता वाट बघतो ना, जरा त्याचं बारीक निरीक्षण करा, बारीक निरीक्षण करा. तो तुम्हाला मिठी मारायसाठी वाट नाही बघत. निरीक्षण जर व्यवस्थित केलं ना, मिठी मारायसाठी वाट नाही बघत. मग मिठी मारून त्याला दोन तीन दिवस करा प्रयत्न, तो आपल्याजवळ आला पाहिजे, नाही येणार. पण त्याला एकदा मिठी मारल्यानंतर एकदा मिठी मारायला जवळ बोला आणि त्याला सांगा की मिठी मारल्यानंतर तुला चॉकलेट भेटेल, तो तुम्हाला न बोलावता दररोज मिठी मारायला येईल. लहान लेकराला सुद्धा तो मेंदू स्वार्थपर दिलेला आहे. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, देणं घेणं जिथपर्यंत चालू आहे तिथपर्यंत तुमचं अस्तित्व आहे. पण जेव्हा देणं घेणं संपलं आणि देण्या घेण्याच्या पलीकडे तुमच्यातला धर्म संपला ना, तुम्ही जिवंतपणे डेड बॉडी आहात, जिवंतपणे आहात. तुमच्या शरीराला किंमत नाहीये. शरीराला जर किंमत असती तर म्हातारी झालेली माणसं उघड्यावरती पडली नसती ना दादा. एखादी म्हातारी जर बाजारामध्ये फिरत असेल तर बघा, तिचं निरीक्षण करा. वेडी असेल, पिसी असेल, बाई असेल, कुठली तरुण जरी असेल, म्हातारी जरी असेल, तिचं निरीक्षण करा.
ती तिच्या तरुणपणी सुंदर नसेल का हो? असणार आहे, असणार आहे तिच्या तरुणपणी. हजारो तिचे चाहते असतील तरुणपणी, पण म्हातारपणामध्ये तिचा हात पकडणारा एक सुद्धा राहिलेला नाहीये. हे वास्तविक सत्य आहे जीवनाचं, वास्तविक सत्य आहे ना. जी करोडोची प्रॉपर्टी तुम्ही कमवता, जी हजारो करोडोची प्रॉपर्टी लोकांचा तळतळाट घेऊन जरी कमवलेली असेल, नीतिमत्तेनं जरी कमवलेली असेल, पण शेवटी सरती देवाची वॉचमनगिरी ती पक्की आहे. प्रत्येक सेकंदाला सव्वा चार माणसं जन्माला येतात ॲव्हरेज, म्हणजे एका तासाला दहा सेकंदाला चाळीस माणसं, त्रेचाळीस माणसं, सव्वा चार म्हणजे बेचाळीस, त्रेचाळीस माणसं एका सेक दहा सेकंदाला जन्माला येतात. आणि दहा सेकंदाला असे चार पाच जातात. पण हे जाण्या येण्याचं ॲव्हरेज आहे. एक बारीक निरीक्षण लक्षात घ्या, प्रत्येक सेकंदाला माणूस येतोय आणि प्रत्येक सेकंदाला जातो पण आहे, पण देवाची चाकरी इतकी जबरदस्त आहे, वॉचमनगिरी इतकी जबरदस्त आहे की एक मातीचा कण सुद्धा तिथून चोरून कोणी घेऊन जाऊ शकत नाही. तुमचं घर उघडं टाकून आले का तुम्ही? लावून आले ना? का चोरी होईल? तुम्ही कमवलेलं, तुम्ही गोळा केलेलं चोरी होईल म्हणून तुम्हाला राखून ठेवावं लागतं. ते कोणी घेऊन जाऊ नये म्हणून तुमचं त्याच्यावरती लक्ष आहे, कंटिन्यू लक्ष आहे. पण या पृथ्वी तलावरती हजारो माणसं प्रति सेकंदाला जाता येत आहेत, पण मातीचा कण नेण्याची, एखादा ग्राम नेण्याची सोय काही कोणी केलेली नाहीये. गाडी काय कुठं कोणासाठी ठेवलेली नाहीये. लक्षात घ्या, जीवनाचं मर्मच हे आहे की तुम्ही जे कमवलेलं आहे ना ते एका क्षणामध्ये इथल्या इथं राहणार आहे. माती मातीला मिसळल, सोन्या सोन्यामध्ये टाकल्या जाईल. तुम्ही कितीही सुंदर अलंकार बनवले, परिस्थिती खराब आली का तेच अलंकार तुम्हाला मोडायला जावं लागतं. मिळालं तिथल्या तिथं, तुमचं तुमचं राहिलं काय हो? ज्या खिशामध्ये आता नोटा आहे, बंडल आहे, ते बंडल भरे आता तुमचे आहेत, त्या नोटा आता तुमच्या आहेत. पण बाजारामध्ये एखादी वस्तू घ्यायला ज्या झाल्या त्या परक्या, त्या आपल्या राहिल्या नाही. त्या आपल्या राहिल्या का? याच बरोबरीनं इथं जन्माला आलेली माणसं सुद्धा ह्याच पद्धतीनं तुमची आहे. हे उदाहरण नीट लक्षात घ्या. ज्या पद्धतीनं कोऱ्या नुसत्या जड कागदाला तुम्ही इतकं चिटकलेले आहात, पैशा पाण्याला, प्रॉपर्टीला इतकं चिटकून बसताना, त्याच पद्धतीनं तुम्ही तुमच्या नात्यागोत्यामध्ये चिटकून बसता, बरोबर आहे. पण ती नातीगोती तशीच आहे की वेळ आल्यानंतर तुम्हाला ती काढून द्यावी लागतील किंवा तुम्हाला निघून जावं लागेल. हे मर्म आहे जीवनाचं.
हे जीवनाचं मर्म आहे. तुम्हाला थांबता येणार नाही. मला तुम्हाला आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन पर चढे कितने चढ गए जंजीर. एक राजाचं सिंहासन खाली झालं, सिंहासन कधी खाली राहत नाही, त्याच्यावरती दुसरा लगेच चढू शकतो. एकाला एकीकडे लगेच पाय बेड्या टाकू शकतात, पडू शकतात, हात हातात बेड्या पडू शकतात, एकाला राजा पण भेटू शकतो. एका क्षणामध्ये परिवर्तन आहे, एका क्षणामध्ये परिवर्तन आहे. स्वप्नामध्ये एखादा माणूस हत्तीवरती बसतो, अंबारीमध्ये बसतो, एखादा मर्सिडीज बी एम डब्ल्यूमध्ये बसतो, ऑडीमध्ये बसतो, फिरतो, गावातला फेरफटका मारतो, फॉर्च्युनर घेतली घेतली म्हणून शेठ अभिनंदन, सावकार दादा भाऊ अभिनंदन, किती लोक अभिनंदन करतात. स्वप्नामध्ये मस्तपैकी चालू आहे अभिनंदन चालू आहे. आणि सकाळी खडखड भांड्यांचा आवाज आला. भांड्यांचा आवाज आल्यानंतर पावसाची तिकडून जोरात सर आलेली म्हणून ते छत त्याचं गळायला लागलं आणि ते पाणी त्याच्या अंगावरती पडलं. त्याला वाटलं लोकांनीच आपल्या आनंदाने पाय धुतले की काय, म्हणून तो खडबडून जागा झाला. बघितलं की ते छप्पर गळतंय, खाली वाटकी फाटकी गोधडी आहे, बायको तिकडं भांडे घासतीये, फाटका प्रपंच आहे. एका क्षणामध्ये मिटलं ना सगळं. काय राहिलं? रात्री तुम्ही राजे होते, सकाळी तुम्ही रंक आहात. सकाळी तुम्ही रंक असाल तर संध्याकाळी राजे आहात. ही परिस्थिती चालू आहे. एका क्षणाला तुम्ही सुंदर असाल, एका क्षणाला तुम्ही कुरूप पण असाल, एका क्षणाला तुम्ही सुखी असाल, एका क्षणाला तुम्ही दुखी आहात, एका क्षणाला तुम्ही रंक आहात, एका क्षणाला राजे आहात, एका क्षणाला गरीब आहे, एका क्षणाला तुम्ही अमीर आहे. हे द्वंद्वैर विमुक्ता भगवद्गीता याला सांगते की याच्यापासून थोडं पलीकडं जायला शिका. आणि पलीकडं म्हणजे कुठं? पलीकडं म्हणजे कुठं? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. अशा परमात्म्याच्या चरणाला जायला जायचा प्रयत्न करा की ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुनरागमन नाही, पुनरागमन नाही. बाबांनी खऱ्या अर्थानं तोच प्रयत्न केलेला आहे. आपलं सर्व चित्तवित्त काया अर्पिली देवराया, परमात्म्याला सगळं सोपून ते देवाघरी गेलेले. देवाघरी जाणं म्हणजे मृत्यू होणं नाही, मृत्यू होणं म्हणजे देवाघरी जाणं नाही. दोन्ही शब्द नीट लक्षात घ्या. आपण सहज ढोबळ मानाने म्हणतो देवाघरी गेले, देव एवढा रिकामा नाही तुम्हाला घरामध्ये घ्यायला. हा आओ जाओ घर तुम्हारा, असं नसतं जमत ते. देव एवढा रिकामा नाही आहे. आपण सो चुहे खा के बिल्ली हजको चली, जमल का हो? बगल में छुरी मुंह में राम, नाही जमणार ना. कसं जमल? आपले छलकपट आपल्यालाच माहिती, आपल्या तांदळाच्या साखरेच्या डब्यातल्या नोटा आपल्यालाच माहिती असतात. हां, बरोबर की नाही? मोदी साहेबांनी तीन चार वर्षापूर्वी काढून दिल्या होत्या. आपण दहा दहा वीस वीस हजार लाख लाख रुपये काही काही बायांकडे सापडले, ते हळूहळू पाचशे काढलेले, शंभर काढलेले, दोनशे काढलेले. आपले कर्म आपल्यालाच माहिती आहे. एक वाक्य दादा नीट लक्षात घ्या, तुम्ही फक्त हिशोब कुठला ठेवता?
तुम्ही हिशोब ठेवता तुमच्या सत्कर्माचा, पैशाचा नाही, सत्कर्माचा ठेवता की आपण आज चांगलं केलं, बाबांना शंभर रुपये दक्षिणा दिली, मंदिरामध्ये वीस रुपयाचा विडा ठेवला, एखाद्या ठिकाणी कुठं पंगत दिली, एखाद्या ठिकाणी कुठं दान दिलं, हे सत्कर्म तुमच्या लक्षात राहतं मस्तपैकी. हे हे सगळ्या सगळ्यांकडे हिशोब आहे. बाबा मागच्या वेळेस आले होते, बाबांना मस्तपैकी पाचशे रुपये दिले होते, दोन तीन हजार रुपये दिले होते, पावती फाडली होती, सप्ताह झाला, मंदिरातला कार्यक्रम झाला, त्याला आपण काहीतरी केलं होतं, लक्षात राहतं प्रत्येकाच्या. पण आई दादा मला एक गोष्ट सांगा, कुणाच्या तंबाखूचा दारूच्या बाटल्यांच्या हिशोबाची पावती आहे का घरामध्ये? कुणाच्या बिडी सिगारेटची पावती आहे का कुणाच्या घरामध्ये? तुम्ही सत्कर्माचा हिशोब केला बरोबर आहे, तुमची बुद्धी चांगली आहे, पण तुमच्या दुष्कर्माचा हिशोब कोण करेल? तुमच्या डाव्या आणि उजव्या खांद्यावरती दोन लेखनिक बसलेले आहे, एक चांगलं लिहित असतो, एक वाईट लिहित असतो. एक पाऊल सत्कर्माच्या ठिकाणी चाललं तर ते पाऊल त्यांनी लिहिलेलं आहे, पण दुसऱ्या पावलाखाली मुंगी मुंगळा मारला गेला, ते पाऊल सुद्धा तुमचं लेखी लागलेलं आहे. बघा, सुख दुःखे समय कृत्वा हे समान चालू आहे. सुख समान चालू आहे, दुःखही समान चालू आहे, चांगलं समान चालू आहे, वाईटही सोबत चालू आहे, हे दोन्हीही सोबत चालू आहे, दोन्हीही सोबत चालू आहे. देवाघरी इतकं सहजासहजी मी तुम्हाला सांगत होतो, सोपं नाही आहे देवाघरी जाणं. आपण ढोबळ मानाने म्हणतो ते स्वर्गवासी झाले, ते कैवल्यवासी झाले, <clears throat> ते अमक्या ठिकाणी गेले, मोक्षाला गेले. बोलायची भाषा आहे. गेल्यानंतर आपण त्यांना काही पदव्या देऊ शकतो, ही आपली प्रथा आहे. गेल्यानंतरच आपल्यासाठी तो आदरणीय होतो, पूजनीय होतो, प्रातस्मरणीय होतो, आमचे मार्गदर्शक होतो, आमचे प्रेरणास्थान होतो. जिवंतपणी त्यांनी सांगितलेला सल्ला आपण एक सुद्धा मानत नाही, जिवंतपणी एक सुद्धा मानत नाही. मेल्यानंतर वाहवा असते. जिवंतपणी ज्या माणसाला खायला नसतं, मेल्यानंतर त्याच्याच तोंडामध्ये आपण एक एक लिटर तुपाचे घास टाकत असतो. ज्या जिवंतपणी ज्या माणसाच्या घरामध्ये तेलाचा दिवा जळला नाही, त्याच्या आगीवरती आपण पाच पाच लिटरचे तुपाचे डबे टाकले नाही. विडंबन सत्य आहे. विडंबना ही ही धर्माची, समाजाची, आपल्या बुद्धीची कीव येण्यासारखी संकल्पना आहे. नीट लक्षात घ्या. जिवंतपणी तो माणूस फाटके कपडे घालून तिगळं लावून जगला असेल, मेल्यानंतर नवकोरं वस्त्र त्याच्या अंगावरती आपण टाकलेलं असतं. जिवंतपणी बिचारा उठला असेल तर भिंतीचा आधार घेऊन उठला असेल, बायकोचा आधार घेऊन उठला असेल, एखाद्या शेजाऱ्या पाजाराचा काठीचा आधार घेऊन उठला असेल, पण मेल्यानंतर चार चार दहा दहा वीस वीस माणसं खांदा द्यायला येतात ना. मेल्यानंतर तो मृतात्मा तुम्हाला उठवून पाहणार नाही. जिवंतपणी ज्याला चटणीसोबत तेल नव्हतं त्याला मेल्यानंतर तुम्ही बुंदीचे लाडूचे कितीही जेवणं घातले, मेल्यानंतर उठणार नाही. म्हणून जिवंतपणी जे काही जपायचं असेल ते जिवंतपणी प्रत्येकाला जपा.